बारा जून दोन हजार पंचवीस हा अहमदाबाद विमान दुर्घटनेचा दुर्दैवी दिवस इतिहासाच्या पानांमध्ये कोरला गेलाय. अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं A I one seven one Boeing Dreamliner seven eight seven हे विमान उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात खाली कोसळलं आणि यात जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला, तर कित्येक लोक जखमी झाले. खरं तर या घटनेनं संपूर्ण देश हादरला. मात्र या विमान दुर्घटनेची जखम ताजी असतानाच आता एअर इंडियाच्या अनेक विमानांमध्ये बिघाड झाल्याच्या किंवा उड्डाणे रद्द करून प्रवाशांना खाली उतरवल्याच्या बातम्या कानावर येत आहेत. खरं तर अहमदाबादमधील विमान अपघातानंतर एकामागोमाग एक पुढे येणाऱ्या या बातम्यांमुळे कुठेतरी संशयाला जागा मिळतीये. अहमदाबादचा अपघात असो किंवा मग आता एअर इंडियाच्या विमानांनी अचानक केलेलं आपत्कालीन लँडिंग असो, या सगळ्यामुळे कुठेतरी पाणी मुरतंय का अशी शंका मनात निर्माण होतीये. तर अहमदाबाद दुर्घटनेनंतर एअर इंडिया विमानाच्या आपत्कालीन लँडिंग संदर्भात आतापर्यंत कोणती माहिती पुढे आली आहे आणि या सगळ्यामागे काही कट असावा का, याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेरावर आहे साक्षात सावंत. गुजरातमधील अहमदाबाद इथं बारा जून रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास एअर इंडियाचं विमान उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात एका मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर जाऊन कोसळलं. या अपघातात दोनशे एकोणतीस प्रवासी, बारा क्रू मेंबर्स आणि वसतिगृहातील अनेक जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यातील मृतांचा आकडा तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर वर जाऊन पोहोचलाय. या दुर्घटनेचं दुःख अजून ताजं असतानाच गेल्या दोन तीन दिवसात विमानाच्या आपत्कालीन लँडिंग संदर्भात धडाधड बातम्या पुढे आल्या. यातील पहिली घटना अशी की सॅन फ्रान्सिस्कोवरून मुंबईला येणारं विमान कोलकात्याला वळवण्यात आलंय. मंगळवार सतरा जून रोजी पहाटे सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला येणाऱ्या Air India flight A I one eight झिरोमध्ये तांत्रिक बिघाड निर्माण झाला. कोलकातामध्ये थांबा घेताना हा तांत्रिक बिघाड निर्माण झाल्यानंतर प्रवाशांना विमानातून उतरवण्यात आलं. या विमानानं रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नियोजित वेळेत कोलकात्यात लँडिंग केलं होतं. परंतु त्याचवेळी विमानाच्या डाव्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं सकाळी सव्वा पाच वाजता प्रवाशांना विमानातून उतरावं लागलं. तांत्रिक बिघाडामुळे उड्डाणाला विलंब झाला. दुसरी घटना अशी की सोमवार सोळा जून रोजी दिल्ली ते रांची विमानानं अचानक युटर्न घेतला. एअर इंडियाच्या दिल्ली ते रांची विमानानं उड्डाणानंतर काही क्षणात घूमजाव केला. हे विमान दिल्लीहून संध्याकाळी चार वाजून पंचवीस मिनिटांनी निघालं आणि नियोजित वेळी सहा वाजून वीस मिनिटांनी रांची इथं पोहोचणं अपेक्षित होतं. परंतु उड्डाणानंतर काही वेळातच तांत्रिक अडचणींमुळे विमान परत दिल्ली विमानतळावर उतरवण्यात आलं. त्यानंतर तपासणी केल्यावर हे विमान पुन्हा एकदा उड्डाणासाठी सज्ज झालं. तिसरी घटना ही हाँगकाँग ते दिल्ली विमानाच्या बाबतीत घडली. सोमवारी हाँगकाँगवरून दिल्लीला येणारं Boeing seven eight seven Dreamliner विमान पुन्हा उलट फिरलं आणि हाँगकाँगला इमर्जन्सी लँडिंग केलं.
विमानाच्या उड्डाणानंतर बावीस हजार फुटांवर वैमानिकाला काही तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागला. त्यानंतर त्याने एअर ट्रॅफिक कंट्रोलला याबाबत माहिती देऊन प्रवास पूर्ण करण्याबाबत नकार दिला आणि एअर इंडियाच्या या विमानानं उलट वळून हाँगकाँगला लँडिंग केलं. चौथी घटना म्हणजे दिल्ली ते वडोदरा जाणाऱ्या एअर इंडियाच्या A I eight one nine या विमानानं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केलं. त्यानंतर लगेचच विमानाची चाकं नीट बंद होत नसल्याचं वैमानिकाच्या लक्षात आलं. त्यानं ही बाब दिल्ली एटीसीला सांगितली आणि दिल्लीला पुन्हा विमान उतरवण्याची परवानगी मागितली. त्यानंतर वडोदऱ्याकडे जाणारं हे विमान पुन्हा एकदा दिल्लीलाच उतरलं. पुढे तपासानंतर हे विमान पुन्हा एकदा सेवेत रुजू करण्यात आलं. पाचवी घटना अशी की गुवाहाटी ते कोलकाता एअर इंडिया एक्सप्रेसचे I X one two two six हे विमान शनिवारी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी निघणार होतं. मात्र तांत्रिक बिघाडांमुळे या विमानाला वारंवार उशीर होत होता. त्यामुळे प्रवाशांना रात्री उशिरापर्यंत विमानातच ठेवण्यात आलं. मात्र त्यानंतर त्यांना दुसऱ्या हॉटेलमध्ये नेण्यात आलं. अखेर रविवारी दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी या विमानानं उड्डाण घेतलं. आपत्कालीन लँडिंगची सहावी घटना म्हणजे फ्रँकफर्टवरून हैदराबादला येणाऱ्या लुफ्तान्साच्या विमानात बॉम्ब असल्याची धमकी मिळाली. त्यामुळे हे विमान पुन्हा मूळ स्थानी उतरवण्यात आलं. हैदराबादला येण्यासाठी लुफ्तान्साच्या L H seven five two फ्लाईटने फ्रँकफर्टहून स्थानिक वेळेनुसार शनिवारी दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांनी उड्डाण केलं. भारतीय प्रमाण वेळेनुसार हे विमान सोमवारी हैदराबादला लवकर पोहोचणं अपेक्षित होतं. मात्र फ्लाईट ट्रॅकिंग यंत्रणेच्या माहितीनुसार उड्डाणानंतर काही तासांनी या मार्गातील बदल रेकॉर्ड केला. अहमदाबाद दुर्घटनेनंतर मंगळवार सतरा जून रोजी पहिल्यांदाच एअर इंडियाचं विमान लंडनला जात होतं. परंतु एअर इंडियाचे A I one five nine हे विमान तांत्रिक कारणामुळे अचानक रद्द करण्यात आलं. दुपारी एक वाजताची या विमानाची वेळ होती. त्यानंतर हे विमान विलंबानं असून ते तीन वाजता उड्डाण घेणार असल्याचं प्रवाशांना सांगण्यात आलं. परंतु त्यानंतर हे विमानच रद्द करण्यात आलं. तसंच उद्या सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी विमानाची वेळ असल्याचं प्रवाशांना सांगण्यात आलं. त्यामुळे प्रवाशांचा संताप झाला असून त्यांच्याकडून विविध प्रतिक्रियाही उमटल्या. हा संपूर्ण घटनाक्रम लक्षात घेता खरं तर विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. अहमदाबाद दुर्घटनेनंतर सातत्यानं होत असलेल्या या आपत्कालीन लँडिंग मागे नेमकं कारण काय असावं? विमानाच्या इंजिनमध्ये किंवा उपकरणांमध्ये काही छेडछाड झाली असावी का? एकामागून एक पुढे येत असलेल्या या घटनांमागे काही कट असेल का? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झाले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.